क्षेत्रामध्ये काम करू राहिलेले आहेत. त्यांना त्या ठिकाणी आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की कोणत्याही क्षणी काहीही होऊ शकते. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्वांनी कमिटीने आणि सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी एक विचार करून एक त्यांचा छोटासा या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून छोटासा श्रीफळ देऊन फक्त सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे, जेणेकरून या संजीवन समाधीची ऊर्जा त्यांना मिळेल. आताच महाराजांनी आपल्याला छत्रपती शिवरायांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित या ठिकाणी कार्यक्रम या कीर्तनाचा सादर केला आणि छत्रपती संभाजी आणि शिवाजी महाराजांना ज्या पद्धतीने आई जगदंबा मातेचा आशीर्वाद होता त्याप्रमाणे आपल्या गावातील या जवानांना, विद्यार्थ्यांना विशेष कामगिरी करीत असताना त्यांना या संजीवन समाधीचा लाभ व्हावा, त्यांना त्या संजीवन समाधीपासून एक विशिष्ट प्रोत्साहित करणारी ऊर्जा मिळावी, आशीर्वाद मिळावा, यासाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पुढील 4 दिवस फक्त 10 मिनिटं आपल्या माध्यमातून फक्त द्या. त्यांचा या ठिकाणी आपण आशीर्वाद रूपी या महाराजांच्या हस्ते आपण श्रीफळ देऊन सत्कार करणार आहोत. यामध्ये आज मी या ठिकाणी प्रथम श्री चिरंजीव अक्षय भीमराज शिंदे या ठिकाणी ॲथलेटिक मध्ये 21 किलोमीटर मध्ये धावण्याच्या शर्यतीमध्ये पुणे विभागात तृतीय क्रमांक मिळालेला आहे. त्याचा मी आपल्याला सर्वांच्या वतीने टाळ्या वाजवून आपल्याला त्याला अभिनंदन करायचे आणि मी या ठिकाणी विनंती करतो की श्री नाथा भोसले यांनी या ठिकाणी त्याचा छोटासा सत्कार करायचा आहे श्रीफळ देऊन. त्यानंतर या ठिकाणी Shri Prasad Pratap Haral, BSF Jammu and Kashmir, कृपया समोर यायचंय किंवा मला असं वाटतं त्यांच्या मातोश्री या ठिकाणी सौ सुरेखा Pratap Haral, सुरेखा Pratap Haral यांना विनंती करतो का जशी जिजामातेने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, त्या संभाजी महाराजांना घडवलं, त्याप्रमाणे त्या मातेने आपले 2 सुपुत्र या ठिकाणी भारत देशाच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी बॉर्डरवर पाठवलेले आहेत. त्यांना मी विनंती करतो की समोर येऊन त्यांनी आपल्या श्रीफळाचा स्वीकार करायचा आहे. त्यानंतर सचिन परशुराम हराळ, CRPF Nanded यांनी समोर येऊन आपल्या आशीर्वाद रूपी श्रीफळाचा स्वीकार करायचा आहे. त्यांना मी विनंती करतो की या ठिकाणी अशोक खांडागळे यांच्या हस्ते त्यांना या ठिकाणी श्रीफळ देण्यात येत आहे. त्यानंतर श्री सुनील रावसाहेब पवार ITBP हे जे तरुण आहेत हे अक्षरशः आपल्या जीवावर उदार होऊन या ठिकाणी आपली सेवा, देशाची सेवा करू राहिलेले आहोत. त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणं आपलं कर्तव्य समजतो. 10 मिनिटं द्यायला काय हरकत नाही. या ठिकाणी सुनील रावसाहेब पवार ITBP या ठिकाणी त्यांना या ठिकाणी श्रीफळ देऊन मी आनंदराव शेळके यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा. त्यानंतर श्री सुरेश नंदू पवार SSB या ठिकाणी त्यांनी देखील या ठिकाणी आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी मी विनंती करतो सुनील गैले यांना की त्यांनी या ठिकाणी श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा. त्यानंतर श्री गोरक्ष रावसाहेब दळवी या ठिकाणी रावसाहेब मेजर आणि त्यांच्यानंतर त्यांचे सुपुत्र गोरक्ष दळवी हे देखील आर्मीमध्ये आपली सेवा बजावत आहेत. त्यांचा देखील या ठिकाणी मी छोटासा सत्कार करत आहे. मी राजाराम कुंड यांना विनंती करतो की त्या ठिकाणी श्रीफळ देवीदास घेऊन या इकडे. श्रीफळ संजू या ठिकाणी श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. या ठिकाणी या आपल्याला त्याचं लक्षात येत नाही योगदान, ज्यांच्यामुळे आपण या ठिकाणी सुरक्षित आहोत. आजही महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल या ठिकाणी जे सांगितलं त्या प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणी या उपक्रम राबवत आहोत. या ठिकाणी मेजर जनरल अब्राहम साहेब यांनी देखील आपलं या ठिकाणी मेजर जनरल पदापर्यंत या ठिकाणी पोहोचून या ठिकाणी या देशाची सेवा केलेली आहे. त्याप्रमाणे आपण आपल्या गावामध्ये जे पण आता दिवाळीनिमित्त या ठिकाणी सुट्टीवर आलेले असतील, सेवानिवृत्त झालेले असतील किंवा देश पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर या ठिकाणी जे विद्यार्थी बाहेर शिकायला गेले यांना या ठिकाणी थोडंसं मोटिवेट करण्यासाठी, प्रोत्साहित करण्यासाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून 10 मिनिटं आपण खर्च करणार आहोत. उद्यापासून आपण त्यासाठी सहकार्य करावं. आणि आता मी जी देणगी दिलेली आहे त्यांची यादी आपण जेवण करता करता ऐकू. जेवण करता करता सर्वांनी शांततेने सहकार्य करा.